नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा साहित्यिक समजून घेणार आहोत, डॉक्टर सुरेश सावंत सर. बालसाहित्य आणि बालशिक्षणाचा अनुबंध हे त्यांचं फार महत्त्वाचं पुस्तक आहे. बालसाहित्य आणि बालशिक्षण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं त्यांचं ठाम मत आहे. डॉक्टर सुरेश गोविंदराव सावंत हे मूळचे नांदेडचे आहेत. तिथंच त्यांनी ज्ञानदानाचं कार्य केलं आणि शिक्षण क्षेत्रातील अतुलनीय आणि समर्पित योगदानाबद्दल भारत सरकारचा राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यांनी हजारो विद्यार्थी त्यांच्या कारकिर्दीत अतिशय उत्तम प्रकारे घडवले. आनंददायी शिक्षणाचा वाटाड्या म्हणून त्यांची ओळख शिक्षण क्षेत्रात होती, कारण फक्त दोन पंच आणि एक लंच एवढंच न करता त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत जिथं जिथं शिकवलं तिथं तिथं शिक्षणामध्ये अनेक आनंददायी प्रयोग केले. जिथं जिथं जाईल तिथं तिथं वाचनालयाची सुरुवात केली आणि वाचनालयाची गोडी वाढवण्यासाठी मुलांना कुठलीही बंधनं न ठेवता, वेळ न ठेवता प्रत्येक वाचनालय उघडं ठेवलं. कुठलीही पुस्तकं न्या, कधी आणून द्या, पण वाचा, हा महत्त्वाचा संदेश त्यांनी त्यांच्या कृतीतून दिला. त्यांच्या जीवनावरती संदीप रामराव काळे यांनी आचार्य नावाचा गौरव ग्रंथ सुद्धा काढला. एवढं मोठं हे व्यक्तिमत्व आहे. 50हून अधिक पुस्तकं लिहिणारा हा लेखक बालसाहित्यात जितका रमतो तितका चरित्रग्रंथ असेल, कविता असतील, ललित लेखन असेल, ह्या साहित्यात सुद्धा लिलया वावरतो. बाबा भांड खूप सुंदर त्यांच्याविषयी लिहून ठेवतात की कर्तबगार माणसांच्या कामातून समाजाची प्रगती होत असते. यात शिक्षकाचं योगदान फार महत्त्वाचं असतं बरं का. शिक्षणातून प्रगतीचा आणि परिवर्तनाचा मार्ग खुला होत असतो आणि जी माणसं शिक्षण क्षेत्रात असतात ती माणसं खऱ्या अर्थानं समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी दिशादर्शक असतात, जर का त्या शिक्षकानं त्याचं काम चोखपणे आणि इमानदारीने केलं. असंच काम, अतिशय मन लावून काम, सरकारी काम खाजगी क्षेत्रात असलेल्या, कॉर्पोरेट क्षेत्रात असलेल्या एखाद्या मॅनेजरसारखं करणारा हा लेखक म्हणजे डॉक्टर सुरेश सावंत सर.
खरं तर सुरेश सावंत म्हणजे लेखक घडवणारा सर्जनशील शिक्षक, आनंदी शिक्षणाचा मार्ग विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणारा शिक्षक, लेखनवृद्धीसाठी झटणारा, विद्यार्थ्यांना लिहितं करणारा, विद्यार्थ्यांनी लिहिलेली पुस्तकं विद्यार्थ्यांनाच त्याची बालसमीक्षा करायला लावणारा असा उपक्रमशील शिक्षक यांची आत्तापर्यंत 50हून अधिक पुस्तकं प्रकाशित झालेली आहे. त्यापैकी माझ्या मुलांनी गुगल बाबा वाचलंय, एलियन आला स्वप्नात वाचलंय आणि एलियन आला स्वप्नात हे तर माझ्या विराजनं अख्खं पुस्तक लिहून काढून सुरेश सावंत सरांच्या त्याच्यावर सह्यासुद्धा घेतल्यात. अनेक पुस्तकं आहेत, परंतु बालशिक्षण, बालसाहित्य आणि बालशिक्षणाचा अनुबंध हे फार महत्त्वाचं पुस्तक आहे. आत्तापर्यंत ज्या ज्या लेखकांनी बालसाहित्य लिहिलं त्या लेखकांचा अतिशय सुंदर आढावा यात त्यांनी घेतलेला आहे. बालसाहित्य म्हणजे काय आणि त्याचा बालशिक्षणाशी संबंध कसा येतो याचं फार सुंदर विवेचन ह्या पुस्तकात सरांनी घेतलेलं आहे. ते म्हणतात की बालसाहित्य म्हणजे उपदेशाच्या औषधाची बाटली नाही. कोरडा उपदेश कुणाच्याही पचनी पडत नाही. सुज्ञ आई जशी बाळाला ताप आल्यानंतर तो ताप उतरावा, त्याचा आजार कमी व्हावा म्हणून औषधाची कडू गोळी साखरेचा लेप देऊन किंवा साखर पाण्यात कालवून देते, तशी बालसाहित्यातून सुसंस्काराची सहज स्वाभाविक अशी साखर पेरणी असते आणि हीच अपेक्षा बालसाहित्यिकांकडून सावंत सर करतात. यात रंजन हा हेतू प्रधान जरी असला, मुख्य जरी असला आणि मागोमाग जाणता अजाणता संस्कार असा क्रम जरी असला तरी बालसाहित्य लिहिताना बालमनाचा विचार करावाच लागतो आणि तोही त्यांच्या आकलन शक्तीच्या अनुषंगाने शब्दनिवड असेल, वाक्यनिवड असेल, कथानिवड असेल, हे सगळं करावं लागतं. कारण इतर साहित्यासारखं ज्यावेळेस दुर्बोध लिखाण एखाद्या साहित्यिकाकडून घडतं आणि ते ज्यावेळेस बालचमूंना वाचायला जमत नाही, वाचलं तरी त्याचं आकलन होत नाही, अशा परिस्थितीमध्ये त्या पुस्तकाकडं बालकांचा, बालवाचकांचा ओढा कमी होतो. निसर्गाच्या गोष्टी असतील, पर्यावरणाच्या गोष्टी असतील, यंत्रांच्या गोष्टी असतील, अशा अनेक गोष्टी रंजक पद्धतीने सांगत असताना संस्काराचा जो दोर आहे, मुळात मुलांवर जो संस्कार करायचा आहे आणि त्यासाठीच बालसाहित्याची निर्मिती असते, फक्त रंजन हा हेतू नसतो. त्यामुळे खूप जबाबदारीचं हे काम आहे. आता बालसाहित्यामध्ये आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी महत्त्वाची भर घातली त्यांचा नामोल्लेख सरांनी इथं केलेला आहे. अशा अनेक लेखक आहेत.
अनिल अवचट सर आहेत, लम कडू सर आहेत, रा. र. बोराडेंसारखे दिग्गज आहेत, संगीता बर्वे आहेत, सुभाष वसेकर आहेत, कैलास दौंड आहेत, आमचे मित्र संजय ऐलवाड आहेत, रेणू पाचपोर आहे, सिसिलिया कार्वालो आहे, स्वाती वैद्य आहे, स्वाती राजा आहेत, प्रशांत गौतम आहेत, विशाल कायडे आहे, गणेश भाकरे, लता गुठे, श्रीकांत पाटील आहेत, वीरा राठोड आहेत, विलास शिंदगीकर आहेत. अशी अनेक मंडळींनी, नावं खूप आहेत, महाराष्ट्रात बालसाहित्यिक खूप आहेत, त्यांनी खूप मोठी भर घातलेली. आता हा प्रश्न तुम्हाला असा पडलेला की ह्या पुस्तकाची निवड का केली, तर बालसाहित्यात जी मंडळी आता लिहित आहेत किंवा बालशिक्षणासाठी जी मंडळी झटतायत त्यांनी हे पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे. बालसाहित्य म्हणजे नेमकं काय आणि त्याचा बालशिक्षणाशी थेट संबंध कसा असतो याचं सुंदर विवेचन या पुस्तकात केलेलं आहे. आता बरं, त्यांनीच ते वाचायचं का, तर नाही. आमच्यासारख्या इतर कादंबरी किंवा कविता लेखनाच्या क्षेत्रात असलेल्या मंडळींनी सुद्धा हे वाचलं पाहिजे. त्याचं कारण आहे, कुठलाही लेखक त्याने कितीही साहित्य निर्मिती केली परंतु त्यांनी बालसाहित्यात आपलं योगदान दिलं नाही, म्हणजे बालकविता लिहिली नाही, बालकथा लिहिली नाही, तर तो लेखक अपुरा आहे असं मला वाटतं. त्यामुळे हे पुस्तक मी आवर्जून वाचलं आणि माझ्या मुलांनासुद्धा त्यांची पुस्तकं वाचायला दिली. मुलं खूप आनंदली, कारण त्यातली भाषा, त्यातली त्यांची गोष्ट सांगण्याची पद्धत मुलांना खूप भावली. आता बाळगोपाळांना सुट्टी म्हणजे आपल्या पालकांना टेन्शन असतं बघा, की काय करायचं, कुठं संस्कार वर्गाला टाकायचं, कुठं गावाला पाठवायचं. परंतु ह्या काळामध्ये अशी अनेक पुस्तकं आहे जी आपण पोरांना वाचायला देऊ शकतो. त्यांना ती मानवत नसली तरी त्यांच्या कलाकलानं एक एक पुस्तक दिलं, एक एक कविता वाचायला लावली, त्याचा अर्थ समजून सांगितला, त्यातली गंमत, त्यातली मजा जर त्यांना कळली ना, तर पुढची कविता ती अजून वाचून दाखव म्हणतात किंवा स्वतःही वाचण्याचा प्रयत्न करतात. तर डॉक्टर सुरेश सावंत सर यांच्या ह्या पुस्तकाविषयी मला आज तुमच्याशी गप्पा मारायच्या होत्या आणि त्यांनी आयुष्यभर जे काही बालसाहित्य आणि बालशिक्षणासाठी काम केलं त्यासाठी त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि बालसाहित्याच्या ज्या पुस्तकातून बालशिक्षणाची मूल्ये रुजवण्याचा प्रयत्न झाला त्या पुस्तकांच्या अंगानंही ह्यामध्ये PUची वहीसारखं छोटंसं पुस्तक असेल, असे अनेक पुस्तकांचा छोटासा परिचयसुद्धा या पुस्तकात करून दिलेला आहे. त्यामुळं डॉक्टर सुरेश सावंत आचार्य ही पदवी त्यांना संदीप रामराव काळे यांनी दिलेली आहे आणि त्यांचे शिक्षण डॉक्टर सुरेश सावंत यांची पुस्तकं जिथे मिळतील तेवढी नक्की वाचा आणि आपल्या पाल्यांवर संस्काराचा अमूल वर्षाव करायला विसरू नका. डॉक्टर सुरेश सावंत हे मराठीतले अत्यंत महत्त्वाचे आणि प्रयोगशील लेखक आहेत. त्यांचं लेखन हे थेट काळजाला भिडणारं आहे आणि विशेषतः ज्यांच्यासाठी, ज्या बालकांसाठी लिहिलेलं आहे त्यांना ते सहजतेनं कळतं, त्याचं आकलन पटकन होतं, ते त्याच्यात रमून जातात, डुंबून जातात. माझी दोन्ही मुलं, काव्य असेल, विराज असेल, त्यांच्या पुस्तकांवर अफाट प्रेम करतात. त्यांची पुस्तकं त्यांना सहजतेने कळतात. त्यामुळं एखादी कविता वाचली की त्यांना ते पटकन फोनसुद्धा लावतात आणि तुमचं पुस्तक आवडलं, तुमची कविता आवडली म्हणून फार आनंदाने ते सांगत असतात. आणि सुरेश सावंत नावाने नाही तर त्यांना माझी दोन्ही मुलं गुगल बाबा नावाने ओळखतात. हे एक वैशिष्ट्य आहे त्यांचं, गुगल बाबा, कारण यातल्या कवितासुद्धा त्यांना खूप आवडल्या होत्या. तर मंडळी, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एखादा नवीन लेखक घेऊन. तर मंडळी, नक्की वाचा डॉक्टर सुरेश सावंत यांना आणि पुन्हा भेटूया एखाद्या नवीन प्रयोगशील लेखकाला घेऊन. धन्यवाद.